झेन कथा.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
झेन कथा. स्वभाव. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. दोन भिक्खू नदीच्या पाण्यात आपले वाडगे धूत असताना एक विंचू पाण्यात गटांगळ्या कात असताना त्यांना दिसतो. बोधिसत्व विंचवाला आपल्या हाताने उचलून काठावर ठेवतो, तेव्हा त्याला विंचू नांगी मारतो. बोधिसत्व आपला वाडगा धुवायला लागतो, तेव्हा तो विंचू पाण्यात परत जातो आणि परत तो भिक्खू त्या विंचवाला वाचवतो, तेव्हा परत तो विंचू त्याला नांगी मारतो. असं तीनदा होते. तेव्हा सोबतच्या भिक्खू न राहून म्हणतो, तू परत परत त्या विंचवाला का वाचवतोस? तुला माहितीये ना त्याच्या नांगी मारण्याचा स्वभाव? त्यावर तो भिक्खू उत्तरतो, नांगी मारणे त्याचा स्वभाव आहे, तर वाचवणे हा माझा स्वभाव आहे. पथिकाश्रम. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. खूप प्रसिद्ध असलेला बोधिसत्व सरळ राजवाड्यात जाऊ लागला. पहारेकऱ्यांचीही त्याला अडवायची हिंमत झाली नाही. बोधिसत्व सरळ राजाच्या सिंहासनाजवळ गेला. राजाने त्याला ओळखून विचारले, काय होय आपल्याला? बोधिसत्व म्हणाला, मला आज या पथिकाश्रमात झोपायचंय. राजा म्हणाला, पण हा पथिकाश्रम नाहीये, हा माझा राजवाडा आहे. बोधिसत्व म्हणाला, तुझ्या आधी हिते कोण राहत होतं? राजा म्हणाला, माझे वडील, ते आता वारलेत. आणि त्यांच्या आधी? बोधिसत्वाने विचारले. माझ्या वडिलांचे वडील म्हणजे माझे आजोबा, ते देखील वारलेत.
ही जागा जेथे थोडा काल राहून हिला सोडून लोक निघून जातात आणि तू म्हणतोयस हा पथिक आश्रम नाहीये. बोधिसत्व म्हणाला. चंद्र. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. डोंगर पायथ्याशी सामान्य जीवन जगणाऱ्या बोधिसत्वाच्या घरात एक चोर चोरी करण्यासाठी घुसला, पण त्याला काही सापडले नाही. तेवढ्यात बोधिसत्व आला आणि त्याने चोराला पकडले. बोधिसत्व म्हणाला, तू एवढ्या दूर मला भेटावयास आलास, पण तुला देण्यासाठी माझ्याजवळ काहीही नाही. तू रिकाम्या हाताने जाणे बरे नाही. तेव्हा तू असं कर, हे माझे कपडे भेट म्हणून स्वीकार. चोर आश्चर्यचकित होऊन पाहत राहिला. मात्र त्याने कपडे घेतले आणि तेथून पोबारा केला. नग्न बोधिसत्व चंद्राकडे पाहत दुःखदपणे म्हणाला, बिचारा, हा सुंदर चंद्र जर मी त्याला भेट म्हणून देऊ शकलो असतो तर. आनंदी मासे. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. बोधिसत्व आपल्या मित्रासोबत नदीच्या काठाने जात होते. बोधिसत्व पाण्यातले मासे पाहून म्हणाले, ते मासे बघ किती आनंदात पोहतायत. मित्र म्हणाला, तू मासा नाहीस तर तुला कसं कळणार ते आनंदी आहे की नाहीत? बोधिसत्व म्हणाले, मी म्हणजे तू नाही, तेव्हा तुला कसं कळणार? मला माहीत नाही मासे आनंदी आहे की नाहीत. भो. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. मठातल्या विद्यार्थ्यांना एका भिक्खूची खूप आदरयुक्त भीती वाटायची. ते खूप रागीट वा कडक होते म्हणून नव्हे, तर ते कशानेही विचलित होत नसे वा घाबरत नसे म्हणून. एक दिवस सगळ्या विद्यार्थ्यांनी त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. ते अंधाया खोलीतल्या सज्जात लपले थोड्याच वेळात हातात चहाचा कप घेऊन म्हातारे भिक्खू आले. ते येताच लपलेले सगळे सर्व विद्यार्थी ताकदीने ओरडले, भो! पण म्हाताऱ्या भिक्खूंनी कोणतीही प्रतिक्रिया दर्शविली नाही. ते शांतपणे चालत कोप्यातल्या टेबलापाशी गेले. कप टेबलावर ठेवत खुर्चीवर बसत धक्क्याने सुस्कारा सोडत म्हणाले, अरे बापरे रे! निर्भय. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. शत्रूच्या आक्रमणाला घाबरून सगळेजण गाव सोडून जंगलात पळून गेले. फक्त गावातला वृद्ध बोधिसत्व गेले नाही, ते आपल्याच घरी थांबले. या विलक्षण म्हाताऱ्याचं आश्चर्य वाटून स्वतः सेनापती त्यांच्या घरी गेला. त्याचे स्वागत एखाद्या सामान्य माणसांसारखेच बोधिसत्वांनी केले. विशेष आदरातिथ्याची सवय पडलेल्या सेनापतीला हे अपमानास्पद वाटलं. तो संतापून म्हणाला, मूर्खा, तुला समजत नाही का की डोळ्याचं पात लुवत न लुवत तोच एका क्षणात जो तुला गायब करू शकतो अशा माणसासमोर तू उभा आहेस. निर्भय बोधिसत्व म्हणाले, तुला हे समजत नाही का? तू अशा एका माणसासमोर उभा आहेस जो डोळ्याचं पात लुवत न लुवत तोच एका क्षणात गायब होऊ शकतो. ओझ. जपानी संस्कृतीतल्या तेराव्या शतकात जपानी बौद्ध धर्मगुरू मुजू यांनी सांगितलेल्या झेन कथा रोजच्या जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकण्याची ताकद देतात. या गोष्टींना तात्पर्य नसते. अत्यंत हलक्या फुलक्या आणि समजायला सोप्या असणाऱ्या या कथांतून आपण काय व कशा प्रकारे घेतो हे आपल्यावर निर्भय आहे. अशीच एक झेन कथा. बोधिसत्व आपल्या मित्रासोबत नदीच्या काठाने जात होते. तेव्हा त्यांना किनाऱ्यावर एक सुंदर तरुणी दिसली. नदीचा प्रवाह जोरात होता. तेव्हा ती म्हणाली, पाण्याची धार जोरात आहे, मला पलीकडच्या काठावर जाण्यास मदत कराल का? मित्र अडखळला. मात्र बोधिसत्वांनी तिला पटकन उचलून आपल्या खांद्यावर घेतले आणि नदीच्या पलीकडच्या तीरावर तिला नेऊन सोडले. तरुणी धन्यवाद देऊन निघून गेली. बराच वेळ ते दोघे चालत राहिले. मित्र न राहून म्हणाला, आपल्या आध्यात्मिक शिकवणीत असे म्हटलं होतं की स्त्रियांशी संपर्क ठेवायचा नाही, दूर राहायचं, आणि तू त्या तरुणीला खांद्यावर घेऊन चाललास. बोधिसत्व म्हणाले, अरे मित्रा, मी तिला नदीच्या किनाऱ्यावर सोडले, तू तिला अजून घेऊन चालतोयस.
भवतु सब मंगलम.
साधू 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 साधू. साधू.